हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचं सकाळचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता स्वयंपाक बनवते. स्वयंपाकात काय बनवणार आहे काय नाही ते तुम्हाला दाखवणारच आहे. पण त्याच्या आधी जर कोणी माझ्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज video तुम्हाला बघायला भेटतील. तर हे भांडे मी रात्री घासून ठेवले होते. तर आता हे भांडे म्हणलं असे ठेवते आणि मांडणीवरचे जेवढे भांडे आहेत ना ते सुद्धा घासून घेते. पण काय झालं, मांडणी मला काढून घासायची होती. तर मी सचिनला सुट्टी कधी आहे ती बघायला लागली. एक दोन दिवसात जर त्यांना सुट्टी भेटली तर ही मांडणी मी साईडला काढून त्याला घासन का कात्या साबणाने आणि नंतर मग मांडणी सुकल्यानंतर पुसून भांडे त्याच्यावरती लावून. का तर गेल्या वर्षीसुद्धा काय झालं, जागेवरतीच मी मांडणी घासून पुसून त्याच्यावर भांडे लावले होते. पण पाठच्या साईडला काय होतं, हात पण जात नाही आणि तिथे व्यवस्थित घासता पण येत नाही आहे. आणि मग सगळं मग लोखंड असल्यामुळे म्हणजे ती स्टील असल्यामुळे त्याला गंज लागलं होतं मग प पाठच्या साईडला. त्यासाठी असं वाटतं की मांडणी काढून एकदा व्यवस्थित घासून त्याला पुसून नंतर भांडे लावावे असं वाटायला लागले. पण ही मांडणीला दोन तीन जागेवर त्याला खिळ्याने एकदम पॅक केलेलं आहे, त्यासाठी ती मला काही निघणार नाही. एकाने पकडावं लागेल, एकाने काढावं लागेल आणि मला तर निघणारच नाही आहे. तर म्हणलं सचिनला एक दोन दिवसात सुट्टी जर भेटली तर सगळे भांडे मी साईडला काढून मांडणी काढून त्याला घासून भांडे लावून त्याच्यावरती असं वाटायला लागले. पण आता काय करू सुद्धा नाही. त्यांना बघते रात्री आल्यानंतर विचारते की मांडणी तुम्ही काढून देत असाल तर काढून दिली मांडणी तर ठीक आहे, नाही तर मग मी जागेवरतीच मांडणीला घासणार पुसणार आणि त्यावरती भांडे घासून धुवून लावणार आहे. तर असं करणार आहे. कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही घ्यायचं. काय दररोजचे काम आहेत, कपडे भांडे लादी हे सगळं काय दररोजचं नॉर्मल काम आहे, त्यासाठी खूप जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आजकाल मी बघायला लागले लेडीज इतक्या कामं करायला लागल्यात की बापरे दसरा आलेला आहे, हे करायचं ते करायचं ते करायचं. घरातली साफसफाई करणं, स्वच्छ ठेवणं घरी चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं आहे स्वतःकडे सुद्धा लक्ष देणं. आता बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तर सोडा, पण मी बऱ्याचशा अशा सुद्धा बघते समोर समोर म्हणलं का नाही तुमचं काम झालं नाही का, आणखीन तुम्ही जेवण वगैरे केलं का नाही, जेवण करा येईल ना, आता काय एवढं महत्त्वाचं नाही, थोडं सगळं काम पडलं जेवणाचं अजून कुठं मध्येच मांडायचं, असं नका करू. स्वतःकडे सुद्धा लक्ष द्या. तुमच्यापेक्षा काम एवढं महत्त्वाचं नाही आहे. स्वतःकडे लक्ष देणं, पाणी पिणं, जेवण करणं, नाश्ता करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि ते केल्याशिवाय लगेच दुसरे कामं करत बसू नका. सकाळी नाश्ता वगैरे करा आणि नंतर तुम्ही कामाला लागा. दुपार झालीनंतर तुमचं काम जरा साईडला ठेवा, जेवण वगैरे करा, चहा पाणी का तुम्ही करत असाल ते करत जा आणि नंतर तुमचे कामं करा. कामं दररोज होतात आणि जर तब्येत एखाद्या वेळेस खराब झाली तरी कुणी दुसरं बघणारं नाही. आता बऱ्याचशा घरामध्ये एक एकच लेडीज असते, तर तीच तर तीच लेडीज जर आजारी पडली तर चार दिवस जर आजारी ती लेडीज पडली तर चार दिवसाचं भरपूर असे सगळे कामं साठतील, कपडे म्हणा, भांडे म्हणा आणि बाकी इतर सुद्धा खूप जास्त असे कामं साठते. त्यासाठी जेवढं जमेल तेवढंच करा, खूप जास्त ताण घेऊ नका आणि स्वतःपेक्षा महत्त्वाचं काम वगैरे काही नाही. त्यासाठी स्वतःकडे सुद्धा लक्ष द्या आणि बाकीचे कामं सगळे निवांत करा. दररोज काम करायचे, थोडं थोडं करून. आपल्याला कुठं काय जायचं आहे का, थोडं थोडं हळूहळू कामं करायला करा, जेणेकरून तुमचे कामंसुद्धा होतील आणि खूप जास्त ताणसुद्धा.
ताणसुद्धा येणार नाही. आणि जरी तुम्ही ताण घेऊन जरी सगळे काही कामं केली ना तर पहिल्यासारखे दसरे आत्ता बिलकुल निघत नाहीत कोणाच्या घरी येऊन. किती जरी साफसफाई केली ना काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी राहतातच. लहानपणी आमची मम्मी इतका साफसफाई दसरा करायची, आमचं घरी एकदम असं दसरा म्हणलं ना घर एकदम चकाचक करायचं, एवढं स्वच्छ निघायचं की नवीन कपडे जर असले ना कपाटामधले जी एकदा पण घातलेले नाही ते कपडेसुद्धा पाण्यातून काढायचे. असे म्हणायचे की त्याला नवीन कपडासुद्धा अशा घरामध्ये ठेवायचं नाही. दसरा एवढा एक ना एक भांडे भांडे, कपडा ना कपडा, डबे डुबे सगळं काय घर नुसतं चकापक व्हायचं. आणि लहान पहिले लेकरंसुद्धा सगळे आईला मदत करायचे, भांडे घासले की नेऊन बाहेर पालथे घालायचे पोत्यावरती म्हणा किंवा बाहेर पत्रा फित्रा असायचा पत्र्यावरती वाळवायचे भांडे, कपडे धुवायला मदत करायचे, सुकवायला मदत करायचे. तर आम्हीसुद्धा खूप जास्त आमच्या मम्मीला दसऱ्यामध्ये ह्याच्यामध्ये खूप जास्त मदत केलेली आहे. आताच्या मुलांना वेळ नसतो, काम करू लागत नाही आहेत आणि आपण त्यांना सांगतसुद्धा नाही, तर अभ्यासामुळे म्हणा किंवा त्यांना टाईम भेटत नाही. आता माझ्यावरूनच सांगते, माझ्या स्नेहाला मी काम सांगत नाही का तर तिला वेळ नसतो. रविवारीसुद्धा तिला काम हे असतं, अभ्याससुद्धा असतं, काम नाही अभ्याससुद्धा असतो. आणि एक एक रविवारी तिची परीक्षा असते, कधी रविवारीसुद्धा क्लास असतो आणि असं वाटतं की तिला वेळ नाही भेटत आणि त्यात तिला कुठं काम सांगायचं, त्यासाठी मी तिला काम सांगत नाही. पण लहानपणी आपण बरेचसे आपल्या आईला मदत करायचो, पण आता एवढी मुलं मदत पण करत नाहीत आणि त्यांच्याकडे वेळसुद्धा नसतो. त्यासाठी ताण बिलकुल घ्यायचा नाही, जेवढं होतं तेवढं आरामात मस्तपैकी निवांत काम करायचं आहे. सगळे दररोजचेच काम आहे, कपडे भांडे लादी साफसफाई करणं. दररोज आता दसरा आहे म्हणूनच नाही, पण दररोजचे सुद्धा हेच काम आहेत. दररोज तुम्ही ताण नका घेत जाऊ, जेवढं होईल तेवढं निवांत करत जा, स्वतःपेक्षा महत्त्वाचं काहीच नाही. ठीक आहे, तर चला आता बरंचसं बोलून झालेलं आहे. आता इथं मी जेवण बनवते, काय बनवते तुम्हाला पटापट सांगते. तर आता मी बनवायला आले बटाट्याचे पराठे, जी माझ्या स्वप्नीला खूप जास्त आवडतात. आणि बटाटे घरात आले ना तर त्याचं चालू होतं की मग मी मस्तपैकी असे बटाट्याचे पराठे बनव. कधी कधी मी बनवते आणि त्याला म्हणते नको आता चार आठ दिवस झालं खाल्ले होते, आता नको खायला. तर दोन चार परत एक दोन दिवस झाले की परत म्हणणार मम्मी बटाट्याचे पराठे बनव. तर आता काल पण म्हणला, पण म्हणलं चला आज बनवतेच बटाट्याचे पराठे. तर बटाटे शिजायला टाकले, अर्धे बटाटे मी भाजी करण्यासाठी ठेवले आणि अर्धे आता बटाट्याची मस्तपैकी भाजी करते आणि पराठे बनवते. पहिले मी पराठे वेगळे बनवायचे आणि आता पराठे वेगळे बनवते. एकदा आता नवीन पद्धतीचे हे पराठे त्याला बनवून चारलेत, त्याला इतके आवडलेत ना, तेव्हापासून त्याचं सारखं चालू झालेलं आहे की पराठे बनव म्हणून. तर हे पराठे करायला थोडासा वेळ लागतो, पण जर काही चांगलं करायचं असलं ना तर त्याला थोडासा वेळ जरी दिला ना तर जर कोणती रेसिपी मस्तपैकी अशी एकदम चवदार होत असेल ना, थोडासा वेळ गेला तरी काय हरकत नाही, पण चवदार मस्त असे पराठे बनणारच आहेत. तर आता मी भाजी करून घेते. भाजी आपण जशी वड्याला वगैरे भाजी बनवतो ना, बटाटा वड्याला, पॅटीसला, तशीच भाजी मी आता करून घेणार आहे. तेल टाकले कढईमध्ये, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकलेलं आहे. तर आमच्या इथं बाळा वरडायला लागले, त्याचा आवाज तुम्हाला येत असेल. तर कढईमध्ये मी तेल टाकले, त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकली आणि त्याच्यामध्ये नंतर मी त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकला एक कापून आणि थोडासा कढीपत्ता एकदम ताजा मस्त आता तोडून झाडाचा दोन स्वच्छ बारीक कापून टाकलेला आहे. कढीपत्ता कधी पण काय होते मुलं काढून फेकून देतात, त्यासाठी कापून टाकायचा, जी खाल्ला जातो आरामात. तर मी कापून कढीपत्ता कधी बी टाकते.
आणि थोडासा परतला चांगला की त्याच्यामध्ये मी आता हिरवी चटणी टाकते, जी मी अद्रक लसूण आणि मिरच्या टाकून मस्त जाडसर अशी चटणी वाटून घेतली, ती टाकणार आहे. जर तुम्हाला चटणी नसेल टाकायची तर तुम्ही लाल चटणी टाकली तरी चालेल, लसूण थोडासा लसूण आणि अद्रक थोडीशी चेचून टाकली ना तरीसुद्धा चालेल. पण मी हिरव्या चटणीचेच कधी पण पराठे बनवते, कधीतरी लाल चटणी करते जेव्हा हिरव्या मिरच्या नसतील तेव्हा, नाही तर मग हिरव्या मिरच्याचेच पराठे करते. तर आता चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकायची, व्यवस्थित हलवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडेसे धनेसुद्धा टाकले होते, ते सांगायचं राहून गेलं. मिरच्या वाटताना त्यामध्ये एक चमचाभर धनेसुद्धा टाकले होते मी. ते सगळं वाटून आता मस्तपैकी टाकलेले आहे बटाट्याची भाजी, म्हणजे बटाटे मॅश केलेले टाकलेले आहेत. आता जितकी आता मस्त बटाट्याची भाजी तयार होईल ना तितकेच मस्त असे पराठे चविष्ट बनणार आहेत. आणि बटाटे खूप जास्त गाळ करायचे नाहीत, नाही तर मग तुमचे पराठे फुटतील. पण जर अशा पद्धतीने जर तुम्ही पराठे बनवले ना तर ते कधीच फुटणार नाहीत. एकदम मस्त अशी नवीन पद्धत आहे पराठे बनवायची. तुम्ही बनवले असतील कधी, नसतील बनवले त्या अशा पद्धतीने पराठे बनवा. खायला तर छान लागतातच, करायला सुद्धा खूप सोपे आहेत. जरी पहिल्यांदा करायला लागला ना तरीसुद्धा तुमचे पराठे कधीही फुटणार नाहीत, एकदम मस्त असे पराठे बनतील. पण भाजीसुद्धा मस्त बनवा आणि पराठे लगेच बनवायला सुरुवात करा. पराठ्याची भाजी थोडीशी थंड करून घेते आणि लगेच इथं पीठ मळलेलं नाही, मी पीठसुद्धा मळून घेते. मला आज मुगाचे मस्तपैकी असे भजेसुद्धा बनवायचे आहेत. भाजी जवळून दाखवते, किती छान आणि चविष्ट अशी भाजी दिसायला लागलेली आहे. असं वाटतं याचे मस्त बटाटे वडे बनवावे आणि खावावे, पण नको बटाटे वडे बनवून खायचे नको. आत्ता जिऱ्याचं पाणी पिले, वजनाचं खूप जास्त असे बारा तेरा वाजलेले आहेत का तर खूप जास्त मेहनत करूनसुद्धा माझं वजन कमी व्हायला गेले थायरॉईडमुळं. तर मी दवाखान्यातसुद्धा डॉक्टरांना दाखवलं, दा डॉक्टर म्हणले तुमचं थायरॉईड जरा असं नॉर्मल झाल्यानंतर तुमचं वजनसुद्धा कमी व्हायला लागेल, पण तुम्ही दररोज एक्सरसाइज करा आणि जी थायरॉईडची गोळी आहे तीसुद्धा दररोज खात जा. आणि दररोज तीसुद्धा खाते. आणि आता मी चेक केला होता, दोन दोन चार दिवस झाले असेल थायरॉईड मी चेक केला होता, त्याचा व्हिडिओसुद्धा मी टाकलेला, तुम्ही जर बघितलं नसेल बघा. तर थायरॉईड चेक करून आल्यानंतर थोडासा थायरॉईड थोडासा नॉर्मल झालेला आहे आणि आता माझं वजनसुद्धा कमी होईल आणि दररोज मी एक्सरसाइजसुद्धा करते. तर आता आणि तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल की माझं आता वजन केवढं आहे आणि केवढं नाही, तर तुम्ही माझे पाठचे video बघू शकता. मी ह्या चॅनलवरती माझी तीन महिन्याची वेट लॉस जर्नीसुद्धा टाकलेली आहे. तेव्हा माझं वजन कमी झालं होतं. तीन महिन्यामध्ये मी साडेआठ किलो वजन कमी केलं होतं. त्याच्या आधी मी बरंचसं वजन कमी केले, परत वाढले खूप जास्त असे माझ्या थायरॉईडमुळे माझ्या वजनाला खूप जास्त चढ उतार यायला लागले आणि आतासुद्धा तसंच झालेलं आहे. थायरॉईड वाढला की वजन वाढतं, पुन्हा थोडंसं कमी झालं की वजन कमी होतं आणि परत वाढतं. तर बघू आता काय होतं काय नाही. आणि मग तरीसुद्धा माझे प्रयत्न सुटत नाहीत. दररोज वजन कमी करायची ही दररोज माझ्या मनामध्ये आशा असते आणि एक दिवस करून राहील हे सुद्धा मनामध्ये असते. जेव्हा होईल तेव्हा होईल. पण कधी कधी असं होतं की जाऊ दे सगळं सोडते, एक दिवस मस्तपैकी खाण्याचा आनंद घेते, खाते. आणि ज्यांचं वजन वाढलेलं असतं ना त्यांना एक दिवस मस्तपैकी काय काय जे खायचं असतं ते खाल्लं ना तर मनाला खूप शांत आणि एकदम समाधानी वाटतं. आणि मी सुद्धा तसंच करते. मला सुद्धा एका दिवशी असं वाटतं की जाऊ दे यार, इतकं प्रयत्न करते आणि वजन कमी नाही होत ना, तर मस्तपैकी खाऊन घेते, जे व्हायचं ते होईल आणि उद्याच्याला बघेन असं वाटतंय.
आणि ते करते सुद्धा मी कधी कधी खाऊन घेते आणि नंतर उद्याच्या उद्या एक्सरसाइज करेन, उद्यापासून पाळन जरा असं होते. आणि दररोज आपण जेवण बनवतो, इतके छान छान मस्त मस्त पदार्थ बनवतोय आणि बनवूनसुद्धा त्याला थोडंसं लांब सारायचं, ते खायला नको वाटते का तर वजनावर थोडं कंट्रोल करावं लागते. आणि बरेचसे लोक असे आहेत की जी सकाळी म्हणा संध्याकाळी म्हणा जे पाहिजे ते खातात, पण त्यांचं वजन बिलकुल वाढत नाही आहे. पण एक एक असे आहेत ना, त्यांनी जसं की थोडं जरी खाल्लं ना त्यांचं वजन खूप जास्त असं भरभर वाढतंय. माझंसुद्धा तसंच आहे, थोडं जरी खाल्लं ना लगे वजन दोन तीन दिवसात दिसून येते. आणि थोडंसं दोन चार आठ दिवस जर केलं ना तर थोडंसं थोडंसं कमी वाटते, परत दोन तीन दिवस जर खाल्लं तर परत दिसून येते, असं होतं. तर मला वाटतं कोणाकोणाच होते ना हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला कळेल की बरेच जण असे सुद्धा आहेत ज्यांचं वजन थोडं जरी खाल्लं ना तर खूप जास्त भरभर वाढते. ठीक आहे, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं मस्तपैकी माझे चवदार पराठेसुद्धा बनत आहे. तुम्हाला बोलता बोलता एक चपाती पातळ लाटून घेते, त्याच्यावर थोडीशी भाजी लावून घेते, थोडीशी नाही भरभरून भाजी लावायची, नाही तर मग पराठा चांगला लागणार नाही. चिंगुटवाणी भाजी नाही लावायची, जरा जास्त भाजी लावायची. एकदम दुसरी पातळ चपाती करायची, त्याच्यावरती चिटकून घ्यायची आणि भाजी लावायच्या आधी दुसरीसुद्धा चपाती लाटून साईडला ठेवायची. ठीक आहे, नाही तर तुम्ही एक चपाती लाटता आणि त्याच्यावर भाजी लाटता आणि पोळी पाट गुंतवून ठेवता, तसं नाही, दोन चपात्या आधी लाटून घ्यायच्या, एका चपातीला भाजी लावायची, दुसरी चपाती त्याच्यावरती चिटकवायची आणि एकदम मस्त असा पराठा लाटून घ्यायचा. आणि इतका मस्त लागतो, तुम्ही त्याला बटर लावा, तेल लावा, तूप लावा आणि तुमच्या आवडीनुसार मस्त लालसर शेका आणि गरमागरम पराठा खाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा मग कसा लागला आणि कसला नाही. लहाना मोठ्यांना सगळ्यांना आवडणार आहे. आणि एकदा असे पराठे तुम्ही बनवल्यात तर मला सुद्धा सारखे एकदा बनवले तर सारखे करावं लागतात, तुम्ही सुद्धा असे पराठे नक्की बनवता. इथं मुगाचे भजे बनवलेले आहेत, पण ह्याची रेसिपी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. व्हिडिओ मोठा झाला आहे. आता इथं सचिनला सुद्धा थोडीशा टिफिनमध्ये देते. तर चला मस्तपैकी सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, एकदा जेवण वगैरे झालं सगळ्यांचं, सगळ्यांनी खाऊन पिऊन झाले ना मग निवांत होतंय बाकीचे सगळे कामं करायला. पण आता म्हणलं चला आधी तुम्हाला मी टी शर्ट दाखवते की मी टी शर्ट कसले मागवलेले आहेत ऑनलाईनहून. आणि मिशोना पहिल्यांदाच मी टी शर्ट घेतले आहेत, माहीत नाही आता कसले आहेत कसले नाही, तुम्ही खोलून दाखवते तुम्हाला. जर तुम्हाला सुद्धा घ्यायचे असले, चांगले असले तर तुम्हाला सांगते मी, तुम्ही सुद्धा घेऊ शकताय. तर चला आपण खोलून बघूया आधी कसले आहेत कसले नाही. तर हे बघू शकताय असं पार्सल आलंय आणि आणखी मी काही खोललेले नाही, तर म्हणलं तुम्हाला तुमच्यासमोरच खोलते आणि तुम्हाला दाखवते. मला टी शर्ट आणायचे होते पण मला बाहेर जायला वेळच भेटत नाही, म्हणून म्हणलं आता जाऊ द्या मागवते, माहीत नाही कसले येतात कसले नाही, पहिल्यांदाच मागवलेत. एक गुलाबी कलरचा आहे आणि एक पिवळ्या कलरचा आहे. तर आधी आपण ह्याला खोलूया, वरतून तर चांगले वाटायला लागलेत. तर शर्ट खरंच मस्त आहे, बघू शकता कलर पण खूप छान आहे त्याचा, एकदम मस्त असा कलर आहे, कपडा पण खूप छान आहे. तर मी पहिल्यांदाच घेतल्यात, माहित नव्हतं म्हणलं चांगले येतात का नाही, पण खरंच खूप छान आले टी शर्ट, बघू शकता. तर बघितले ना, असा आहे आणि पुढे एवढी अशी एक प्रिंट आहे. तर छान असं टी शर्ट आहे, मला तर आवडले. आता दुसरं बघूया. कपडा सुद्धा किती मस्त आहे बघू शकता, जवळून दाखवते. कपडा छान आहे, फिनिशिंग छान आहे, खूप छान वाटायला लागलं टी शर्ट. दुसरं सुद्धा मस्त आहे बघा, कलर कसला भारी वाटायला लागला. कलर छान आहे, कपडा छान आहे, हे बघा. आणि मला डबल एक्सेल टी शर्ट मागवायचं होतं, पण मी ट्रिपल एक्सेल मागवले. म्हणलं का तर साईज थोडीशी लहान येते डबल एक्स एक्सेलचे, त्यासाठी मोठी साईज मागितली, एकदम असं ढगळम ढगळम मस्तपैकी. तर खूप छान टी शर्ट आलेला आहे आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा घेऊ शकताय. मला तर आवडलेला आहे, कपडा छान आहे आणि पहिल्यांदा टी शर्ट मागवले तर चांगलंच आलेलं आहे. तर तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही सुद्धा नक्की घेऊ शकताय. चला हा छोटासा video मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटू उद्या, चला तोपर्यंत बाय बाय.